नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? असायलाच हवं मजेत, कारण शासनाने इतकं छान आपल्यासाठी व्हर्च्युअल क्लासचं काय केलेलं आहे, अध्ययन अध्यापन सुरू केलेलं आहे. मग आजच्या या व्हर्च्युअल क्लाससाठी मी सौ आसमा अमजद खान नदाफ ही माझी शाळा अल अमीन मराठी प्रायमरी स्कूल सांगली, जिल्हा सांगली, तालुका मिरज येथून आपणासाठी काय केलेलं आहे, आज गणिताची तासिका घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. गणिताचा तास येताच येतो पोटात गोळा, गणिताचा तास येताच येतो पोटात गोळा, टेन्शन येतो डोक्याला, बेरीज नको, बेरीज नको, वजा नको, वजा नको, दुश्मन वाटतोय फळा, दुश्मन वाटतोय फळा. पण पण आताचे शिक्षण हे कृतीयुक्त शिक्षण आहे. आताचे शिक्षण हे कृतीयुक्त शिक्षण आहे आणि उपक्रमातून आपल्याला काय मिळत आहे, आनंद मिळत आहे. नवनवीन उपक्रमातून आनंद मिळत आहे. म्हणून भीती गेली गणिताची, भीती गेली गणिताची आणि आवडू लागले आपल्याला सगळ्यांना गणित. काय वाढू आवडू लागले आपल्याला गणित हा विषय आपल्याला आवडू लागलेला आहे. आता काय झालं विद्यार्थ्यांनो, सकाळी येताना मी एका गणिताच्या ह्याच्यासाठी विद्यार्थ्यासाठी वही आणायला दुकानात गेले. दुकानात गेल्यानंतर मी हे एक वही विद्यार्थ्यांसाठी विकत घेतली. काय घेतली? एक वही विकत घेतली. ही वही होती चाळीस रुपयाला. किती? अगदी बरोबर, चाळीस रुपयाला. आणि एक पेन विद्यार्थ्यांसाठी मी काय घेतलेला आहे, विकत घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? विकत. किती रुपयाला? दहा. अगदी बरोबर. मग एक वही आणि एक पेन, एक वही आणि एक पेन मिळून एकूण किती रुपये झाले बरं? पन्नास रुपये. अगदी बरोबर. मी काय केलं, दुकानदाराला एक शंभर रुपयाची माझ्याकडे नोट होती. किती होती? शंभर रुपये. अगदी बरोबर. ही शंभराची नोट मी काय केले, त्या दुकानदाराला दिले. मग दुकानदार मला किती पैसे पैसे परत करायला पाहिजे सांगा बरं?
अगदी बरोबर. किती करायला पाहिजे? पन्नास रुपये. किती छान बरं. बेरीज ही तुम्ही पटकन केली आणि वजाबाकी ही तुम्ही काय केला? पटकन केला. का बरं पटकन केला तुम्ही? कारण ही जी संख्या होती चाळीस अधिक दहा पन्नास, आणि शंभर रुपयातून पुन्हा तुम्ही काय केला? पन्नास रुपये वजा केला, म्हणजे एकूण पन्नास रुपये दुकानदारानं काय केलेलं आहे? मला परत केलेलं आहे. कारण की ही जी चाळीस संख्या आहे, दहा संख्या आहे आणि पन्नास संख्या आहे, ही संख्या ही काय आहे? पूर्ण संख्या आहे. मग पूर्ण संख्या ही आपल्याला बेरीज आणि वजाबाकी एकदम पटदिशीन करता येते, बरोबर? पण जर का अपूर्णांकामध्ये संख्या असेल तर ती आपल्याला करता येईल का लवकर? नाही, थोडंफार काय होणार, आपल्याला अवघड जाणार. मग हेच अवघडाचं सोपं करण्यासाठी आपण काय करणार आहे, तर आज दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, त्याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कसं करणार आहोत हे सराव संच चौदा मधून अभ्यासणार आहोत. पण त्याआधी मला सांगा, पूर्ण संख्या आपल्याला माहिती आहेत, पण अपूर्ण संख्या आपल्याला सांगता येईल का? नाही. तर आता आपण काय करूया, अपूर्ण संख्या म्हणजे काय हे अभ्यासूया. अपूर्ण संख्या म्हणजे काय व्याख्या असणार आहे? आता जास्ती करून गणिती भाषामध्ये आपण व्याख्या पाठ करून चालत नाही, जेवढं होईल तेवढं आपण काय करणार आहोत, सूत्रे म्हणा, नियम म्हणा, व्याख्या म्हणा, हे गणितामध्ये उखाण्यासहित आपण काय करणार आहोत, लक्षात ठेवणार आहोत. आता एक छान पैकी एक उखाणा मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचा. आकाशातल्या चंद्राला लोक प्रेमाने रजनीकांत आणि शशांक म्हणतात. आकाशातल्या चंद्राला लोक प्रेमाने रजनीकांत आणि शशांक म्हणतात. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद हा दहा किंवा दहाच्या घातांकात असतो किंवा दहा दहाच्या पटीत असतो तेव्हा त्या अपूर्णांकास दशांश अपूर्णांक असे म्हणतात. आहे की नाही छान उखाणा? तर ह्या उखाण्यासहित तुम्ही काय करायचं आहे, अपूर्णांकाची व्याख्या पाठ करायची आहे. समजलं विद्यार्थ्यांनो? तर पहा, आता दशांश अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी ह्या ह्याच्यामधील घटकामधील आपण सराव संच चौदा मधील प्रश्न क्रमांक एक म्हणजे दशांश अपूर्णांकाची स्थानिक किंमत ह्याचे आपण काय करणार आहोत, व्हाईट बोर्डाद्वारे जे शैक्षणिक साहित्य आहे त्याच्याद्वारे आपण काय करणार आहोत, आनंदाने अपूर्णांकाची स्थानिक किंमत पाहणार आहोत. तर मग चला आपण जाऊया शैक्षणिक साहित्याकडे. आता हे पहा विद्यार्थ्यांनो, आता जे आपण सराव संच चौदा मधील प्रश्न क्रमांक एक स्थानिक संख्यांची दशांश अपूर्णांकांची स्थानिक किंमत जी आपण पाहणार आहोत त्यातला पहिला क्रमांक आहे, प्रश्न आहे पहा, सहा तीन चार दशांश दोन सात नऊ. आता ह्या दशांश जो प्रश्न आहे तो ह्या प्रश्नाचं आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्थानिक किंमत शैक्षणिक साहित्य आहे, या शैक्षणिक साहित्याचं आपल्याला त्याच्यामध्ये दर्शवायचं आहे. आता पहा, दशांश चिन्हाचा पहिला घर चार आहे, बरोबर? दशांश चिन्हाचा पहिला घर हा चार आहे, तर चार हा एकक, दशक आणि शतक आहे, बरोबर? एकक, दशक आणि शतक आहे. मग चार ह्या संख्येची आपल्याला एकक स्थान पहा, एकक, दशक आणि शतक हे संख्याची आपण मांडणी केलेली आहे. आणि दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला दशांश, शतांश आणि सहस्रांश हे आपण पाहणार आहोत. पहिलं पहा चार आहे, तर बरोबर बाणाच्या खाली आपण काय करायचं, चक्र फिरवून चार ही संख्या आणायची आहे. त्यानंतर पहा तीन, तीन काय करायचं आहे, दशकच्या खाली तीन ही संख्या म्हणजे आता संख्या काय होणार, तीनची स्थानिक किंमत किती होणार, तीस होणार, अगदी बरोबर. त्यानंतर आता सहाची स्थानिक किंमत किती होणार, आता पहा ह्या सहाची स्थानिक किंमत किती येणार, बरोबर चक्र फिरवून आपल्याला दाखवायचं आहे, सहाची स्थानिक किंमत किती होणार आता सहा शून्य शून्य म्हणजे सहाशे ही किंमत असणार आहे, सहाशे किंमत, बरोबर. म्हणजे पहिल्या संख्येची झाली सहाशे स्थानिक किंमत, तीनची स्थानिक किंमत झाली तीस आणि चारची स्थानिक किंमत झाली चार, बरोबर. आता प्रश्न आहे दशांश चिन्हाच्या उजवीकडील बाजू. आता दशांश चिन्हाचं पहिली उजवीकडील संख्या कुठे आपली आहे, दोन, अगदी बरोबर. मग काय करायचं, हे आहे आपलं दशांश चिन्ह. आता दशांश चिन्हाची पहिली संख्या पहा दोन आहे म्हणताना दोन वरती आपण काय करायचं आहे, बाण आणायचं आहे. बाण आणल्यानंतर पहा दोन बरोबर दोन छेद दहा म्हणजे ह्या दोनची स्थानिक किंमत असणार आहे दोन छेद दहा आणि त्याला दुसरी आपली दुसऱ्या ह्याच्याने सुद्धा म्हणू शकतो आपण दोन शून्य दशांश दोन, बरोबर. त्यानंतर पहा सात, सातची शतांश मध्ये काय करायचं आहे, सात ही संख्या घ्यायची आहे. आता सात ह्या संख्येला पहा चक्र फिरवून बरोबर सात या संख्येला आपण बाण आणायचं आहे. आता पहा सात छेद शंभर ह्याची किंमत किती येणार आहे, शून्य पॉईंट शून्य सात. त्यानंतर पहा नऊ, नऊ ची किंमत किती येणार आहे आता दशांश मध्ये चक्र फिरवून नऊ वरती काय आणायचं आहे आपल्याला, बाण आणायचा आहे. आता पहा नऊ छेद एक हजार ह्याची किंमत असणार आहे शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. कळालं? आता त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा प्रश्न पाहायचा आहे. आता दुसरा प्रश्न पहा आपलं काय आहे, आठशे एकोणीस दशांश दोनशे सदतीस. आता ह्याच्या संख्येचं वाचन कसं करणार आहे, जशी आपली पूर्ण संख्या असते आणि ही अपूर्ण संख्या आहे, ह्या पूर्ण संख्येचं वाचन आपण नऊ हे एकक, एक दोन हे दशक आणि हे एकक दशक आणि हे शतक. मग आता नऊचं पहा, नऊ ही संख्या काय करायचं आपण एकक न एकक स्थानी चक्र फिरवून नऊ ही संख्या आपण आणलेली आहे. त्यानंतर पहा दशक संख्या एक आहे, मग एक या संख्येला आपण काय करायचं चक्र फिरवून एक वरती आणायचं, म्हणजे एक ची स्थानिक किंमत किती झाली दहा, अगदी बरोबर. त्यानंतर पहिली संख्या आहे आपली आठ, म्हणजे एकक दशक शतक, शतकच्या खाली बरोबर बाणाच्या खाली काय करायचं आपल्याला आठ या संख्येपर्यंत आपल्याला बाण आणायचं आहे. पहा म्हणजे शतकची संख्या किती झाली आठशे. याचा अर्थ नऊ ची किंमत नऊ, एक ची किंमत दहा आणि आठ ची किंमत आठशे, अगदी बरोबर. आता दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला आपण जाऊया. दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला आहे दोन, मग दोन ची स्थानिक किंमत काय असणार आहे पहा, दशांशची दोन, दोन ची पुन्हा काय असणार आहे दोन छेद दहा, याचा अर्थ शून्य पॉईंट दोन, बरोबर. आता पुढली संख्या आहे तीन, तीनचा शतांश मध्ये काय करायचं आहे तीन वरती आपल्याला चक्र आणायचं आहे. तीन वरती चक्र आणलं याची किंमत असणार आहे तीन छेद शंभर, याचा अर्थ शून्य पॉईंट शून्य तीन ही तीनची आपली किंमत असणार आहे. त्यानंतर सात, सातची आपल्याला किंमत काय असणार आहे पहा. त्यानंतर आपण दशांशच्या चक्राकडे जाऊया. सातची किंमत असणार आहे सात वरती आपल्याला काय करायचं आहे बाण आणायचा आहे. सात वरती बाण आणल्यावर आपल्याला काय दिसतंय की सात छेद एक हजार याची किंमत असणार आहे शून्य पॉईंट शून्य शून्य सात ही आपली काय असणार आहे किंमत असणार आहे, बरोबर. बरं, आता तिसरा प्रश्न आहे पहा, त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे एकक दशक शतक, म्हणजे एककची दोनची किंमत असणार आहे दोन, त्यानंतर सहाची किंमत असणार आहे साठ आणि पाचची किंमत असणार आहे पाचशे, बरोबर. हे झाली आपल्या एकक स्थानाची एकक दशक शतक स्थानाची पूर्ण संख्यांची स्थानिक किंमत. आता दशांश चिन्हाच्या उजवीकडील संख्या पहा चार, चार ला बाण आणूया, चार छेद दहा म्हणजे शून्य पॉईंट चार ह्याची किंमत झाली. त्यानंतर पुन्हा चार आहे, पुन्हा चार म्हटल्यावर चार छेद शंभर शून्य पॉईंट शून्य चार ह्याची किंमत असणार आहे. आणि एक, एकची आता किंमत काय असणार आहे दशांश, एकची किंमत काय असणार आहे पहा शून्य पॉईंट शून्य शून्य एक. कळालं? तर ह्या पद्धतीने तीन प्रश्नांची आपण स्थानिक किंमत हे अभ्यासलेलं आहे. तर राहिलेले एक प्रश्न तुम्ही काय करायचा आहे घरातून सोडवून आणायचा आहे. आता ही झाला प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक दोन, दशांश अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी, ते आपण काय करणार आहोत पीपीटी द्वारे अभ्यासणार आहोत. तर चला मुलांनो, आता आपण इयत्ता सहावी मधील दशांश अपूर्णांकाचा हा जो घटक आहे त्यातील उपघटक दशांश अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी हे आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर आपल्याला या घटकातून अध्ययन निष्पत्ती ही सहा पॉईंट एकाहत्तर चार हे आपण काय करणार आहोत अभ्यासणार आहोत.
आपली अध्ययन निष्पत्ती आहे, दैनंदिन जीवनात अपूर्णांकाचा संबंध येणाऱ्या परिस्थितीत साध्या आणि दशांश अपूर्णांकाचा वापर करतात. त्यानंतर पहा, एक उदाहरण आपण पाहूया. गणेश हा पेन, वही, खोड रबर व रंगीत पेटी या वस्तू खरेदी करण्यासाठी दुकानात गेला. दुकानदाराने त्याला किमती सांगितल्या. त्या किमती आहेत खालील प्रमाणे. आता किमती पहा. पेन आहे चार पॉइंट पन्नास रुपये म्हणजे साडेचार रुपये. वही आहे बारा पॉइंट पन्नास म्हणजे बारा दशांश पन्नास रुपये. खोड रबर घेतलाय त्यानं पाच रुपयाचा आणि रंगपेटी घेतलेली आहे पंचवीस पॉइंट पन्नास रुपये म्हणजे साडे पंचवीस रुपये. त्यानंतर पहा, गणेशने काय केलेलं आहे, दुकानदाराला शंभर रुपये दिलेला आहे. त्यानंतर बघा, दुकानदाराने काय केलेलं आहे, बिल तयार केलेलं आहे आणि हे बिल तयार करताना बिलाचं नाव आहे आशा वस्तू भांडार. त्यांनी दिनांक टाकलेली आहे पाच नऊ दोन हजार तेवीस आणि हा क्रमांक दिलेला आहे, बिलाचा क्रमांक दिलेला आहे, तो सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. आणि जो साहित्य घेत आहे त्या साहित्य घेणाऱ्याचं नाव हा काय केलेला आहे, इथं लिहिलेला आहे गणेश. त्यानंतर पहा, तपशील, ज्यानं साहित्य घेतलेलं आहे, काय काय साहित्य घेतलेलं आहे ते इथं लिहिलेलं आहे. नगची संख्या लिहिलेली आहे आणि किंमत ही घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा काय करायचं आहे, बाजारात दुकानात गेला तर ह्या प्रकारे तुम्ही बिल दुकानदाराकडून मागून घ्यायचं आहे. त्यानंतर पेन आहे, एक नग घेतलेला आहे साडेचार रुपये, वही साडेबारा रुपये, खोड रबर पाच रुपये आणि रंगपेटी पंचवीस साडे पंचवीस रुपये. मग एकूण किती रुपये झालेले आहेत, सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे. हे काय करावे लागणार आहेत, गणेशला दुकानदाराला द्यावं लागणार आहे, बरोबर. त्यानंतर पहा, आता जे आपण उदाहरण पाहिले ते रुपये, पैसे, मीटर, सेमी ही एकके असलेली उदाहरण पाहिले. आपण दोन दशांश स्थळाची अपूर्णांक वापरले आहेत. किलोग्रॅम, ग्रॅम, किलोमीटर, मीटर ही एकके असणारी उदाहरणे सोडवताना तीन दशांश स्थळापर्यंतची अपूर्णांक वापरावे लागतात. आता फॉर एक्झाम्पल बघा, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, गणितामध्ये आपण हे शिकतच असतो. अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम आणि पाव किलोग्रॅम म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. याचा अर्थ किलोग्रॅमचा हे ग्रॅम मध्ये काय केलेलं आहे, रूपांतर केलेलं आहे. आता दुसरं उदाहरण पहा. कविता भाजी खरेदी करायला बाजारात गेली. तिने हिरवा वाटाणा अर्धा किलो, गाजर एक किलोग्रॅम, पत्ताकोबी पाऊण किलोग्रॅम आणि टोमॅटो पाव किलोग्रॅम तर कविताच्या पिशवीचे एकूण किती किलोग्रॅम वजन झाले हे आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. बघा आता ही कविताची पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये त्यानं हिरवा वाटाणा पाचशे ग्रॅम घेतलेला आहे, गाजर एक हजार ग्रॅम घेतलेला आहे, पत्ताकोबी सातशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि टोमॅटो दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. तर आता एकूण हे चारी साहित्याचं हे पिशवीमध्ये काय होणार आहे, वजन किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. आणि तुम्ही सुद्धा बाजारात जाताना कापडी पिशवीचा वापर करायचा आहे, प्लास्टिक पिशवी वापरायची नाही. आता पहा, पाचशे ग्रॅम हिरवा वाटाणा, एक हजार ग्रॅम गाजर, सातशे पन्नास ग्रॅम पत्ताकोबी आणि दोनशे पन्नास ग्रॅम टोमॅटो. आता हे आहे ग्रॅमचं, तर आपण काय केलेलं आहे, ग्रॅमचं आता किलोग्रॅम मध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. पाचशे ग्रॅमचा शून्य पॉईंट पाचशे किलोग्रॅम हिरवा वाटाणा, एक हजार ग्रॅमचा एक हजार एक पॉईंट शून्य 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 किलोग्रॅम गाजर, सातशे पन्नास ग्रॅमचा शून्य पॉईंट सातशे पन्नास किलोग्रॅम आणि दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलोचा आपल्याला किलोग्रॅम मध्ये रूपांतर किती झालेलं आहे, शून्य पॉईंट दोनशे पन्नास ग्रॅम. आता ह्या सर्वांची बेरीज केल्यानंतर आपल्याला बेरीज किती येणार आहे, दोन पॉईंट पन्नास पाचशे किलोग्रॅम. समजलं? आता पहा आपण प्रत्यक्षपणे बेरीज करणार आहोत. आता बेरीज करताना पहा दशांश चिन्हाची मांडणी ही व्यवस्थित करता आली पाहिजे. दशा दशांश चिन्हाची दशांश चिन्हाच्या खाली बरोबर दशांश चिन्ह आधी काय करायची, मांडून घ्यायचं. त्यानंतर बघा पहिला प्रश्न आहे नऊशे पाच दशांश पाच अधिक सत्तावीस दशांश एकशे सत्त्याण्णव. मग आता आपण काय करूया, मांडणी करून घ्या. मांडणी करताना पहा सर्वात सोपं दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आधी हे पाच शून्य आणि नऊ आणि दशांश चिन्हाच्या उजवीकडून बाजू अंक कुठला आहे, नुसती पाचच आहे म्हणताना दशांश चिन्हानंतर आपण काय केलेलं आहे, पाच लिहिलेलं आहे. आता पहा दुसरी दशांश चिन्ह खाली दशांश चिन्ह सत्तावीस दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला आहे म्हणताना एका घराखाली एक अंक मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर एकशे सत्त्याण्णव, पहा एकशे सत्त्याण्णव. आता ही जर मांडणी तुम्हाला व्यवस्थित करता आली तर आपल्याला बेरीज काय होणार आहे, व्यवस्थित होणार आहे. तर आता बेरीज करताना पहा ज्या जागी मोकळे आहे तिथं आपण शून्य मांडू शकतोय. आता शून्य अधिक सात सात, शून्य अधिक नऊ नऊ, पाच अधिक एक सहा, बरोबर. आता पहा आता आपण एकक स्थाना अंकाची बेरीज करणार आहे. पाच अधिक सात बारा, बाराशे दोन, हातचाला एक. आता दोन अधिक शून्य दोन, दोन आणि एक तीन, अगदी बरोबर. आणि नवाशी नऊ, म्हणजे एकूण दशांश अपूर्णांकाची आपली बेरीज किती आली, नऊशे बत्तीस दशांश सहाशे सत्त्याण्णव, बरोबर. आता पहा दुसरा आपण गणित पाहायचं आहे.
अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसची मांडणी सुद्धा आपण दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला आधी पूर्ण संख्या मांडून घ्यायचं आहे. आता अठ्ठेचाळीस ही पूर्ण संख्या आहे, मग राहिलेल्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, शून्य मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी संख्या आहे सहाशे. सहाशे तीन घरामध्ये एकक, दशक, शतक, त्यानंतर दशांश चिन्ह, दशांश चिन्हानंतर एकूण सत्त्याण्णव हे दोनच अंक आहेत, म्हणताना दोन अंक आपण मांडून घेतले आहेत. आता ह्याची बेरीज पहा, शून्य अधिक सात सात, शून्य अधिक नऊ नऊ, आठ अधिक शून्य आठ, चार अधिक शून्य चार आणि सहाशे सहा, म्हणजे एकूण किती झाले सहाशे अठ्ठेचाळीस दशांश सत्त्याण्णव हे आपली काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. त्यानंतर पहा याची मांडणी आपण करून घेऊया. सातशे पाच दशांश पंचवीस, त्यानंतर चौसष्ट दशांश शून्य सत्तावन्न. आता ह्याची बेरीज पहा, साताशे सात, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, एक आणि एक, एक आणि दोन तीन, पाच आणि चार नऊ, सहा अधिक शून्य सहा, साताशे सात, म्हणजे सातशे एकोणसत्तर दशांश तीनशे सात हे उत्तर आपल्या आलेलं आहे. त्यानंतर पहा आता तीन अंकी बेरीज आहे. तीन अंकी बेरीजची मांडणी बघा, पूर्ण संख्या एकक दशक शतक मध्ये मांडून घ्यायचं सहाशे त्र्याण्णव, त्यानंतर पूर्ण संख्या आहे शून्य शून्य मांडून घ्या. त्यानंतर दुसरी संख्या आहे सहा दशांश तीनशे सत्तावीस, त्यानंतर तिसरी संख्या आहे त्रेपन्न दशांश सातशे साठ. आता ह्याची बेरीज पहा, सात अधिक शून्य सात, दोन अधिक सहा आठ, सात अधिक तीन दहा, दहाशे शून्य हातचा आला एक, सहा आणि तीन नऊ, नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि तीन तेरा, तेराशे तीन हातचा एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधराशे पाच हातचा एक, सहा आणि एक सात, अगदी बरोबर सातशे त्रेपन्न दशांश शून्य सत्याऐंशी आपली काय झालेली आहे बेरीजचं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण वजाबाकी पाहणार आहोत. वजाबाकीची जो मांडणी आहे त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. पंच्याऐंशी दशांश शहाण्णव, त्यानंतर दोन पूर्ण संख्या तीनशे पंचेचाळीस. आता वरती आपल्याला पाचच्या वरती शून्य नाही म्हणताना आपण शून्य मांडून घ्यायचं आहे. शून्यातून पाच जात नाही म्हणताना काय करायचं, आपण शून्याला खाट मारून शेजारच्या घरामधून एक हातचा मागून घ्यायचा आहे. मग शून्य इथं वरती लिहिलं, सहा मधून एक हातचा मागून घेतला, इथं राहिले राहिले किती पाच, मग दहातून पाच गेले पाच राहिले, पाचातून चार गेला एक राहिला, नवातून तीन गेले किती राहिले सहा राहिले, आणि पाचातून दोन गेले तीन, आणि आठाशी आठ, म्हणजे वजाबाकी किती आली त्र्याऐंशी पॉईंट सहाशे पंधरा. त्यानंतर पहा दुसरं गणित आपण पाहूया. दोनशे दशांश शून्य शून्य पॉइंट आणि त्यानंतर आपली दुसरी संख्या आहे सतरा दशांश एकशे शहाऐंशी. आता पहा, ह्याची वजाबाकी करताना आपण काय करायचं आहे, पाचातून सहा जात नाही, पाच वर घेतला, शून्यातून हातचा आपल्याला घेता येत नाही म्हणताना शून्य आपण वर घेतलं. शेजारच्या घरातून हातचा मागाव म्हटलं तर शेजारी घरात पण शून्यच आहेत, त्याच्या शेजारी हातचा मागाव म्हटलं तर शेजारी घरात किती येत आहेत, शून्यच संख्या आहेत, पुन्हा त्याच्या शेजारी शून्यच आहेत. म्हणून काय करायचं, शेजारचा घरामध्ये एकूण दोन आहेत, त्यापैकी काय करायचं, एक माणूस इथं आपण हातचा मागून घ्यायचा. मग इथं दोनापैकी एक गेला, राहिला किती, एक. मग पुन्हा दहातून एक इथं मागून घ्यायचा, इथं राहिलं किती, नऊ. पुन्हा दहातून इथं एक मागून घ्यायचा, इथं राहिले किती, नऊ. पुन्हा दहातून इथं एक मागून घ्यायचं, इथं राहिले किती, नऊ. आता पहा, दहातून इथं पुन्हा एक घेतला, इथं राहिले किती, नऊ. आता पंधरातून सहा गेले, राहिले नऊ. नवातून आठ गेला, राहिला एक. नवातून एक गेला, राहिले आठ. आणि नवातून सात गेले दोन. नवातून एक गेला आठ आणि एकाशी एक. म्हणजे एकूण आपली वजाबाकी किती आली, आठशे ब्याऐंशी दशांश आठशे एकोणीस. ही काय झाली, वजाबाकी आपली दशांश अपूर्णांकाची झालेली आहे. आता शाब्दिक उदाहरण पाहूया. अविनाशने बेचाळीस किमी तीनशे पासष्ट मीटर प्रवास बसने, बारा किमी चारशे साठ मीटर प्रवास मोटारने आणि सहाशे चाळीस मीटर प्रवास पायी केला, तर त्याने एकूण किती किलोमीटर प्रवास केला? आता पहा, तिथं आपण वर्गीकरण घेत करून घेतलेलं आहे. बेचाळीस किमी तीनशे पासष्ट मीटर बसने, बेचाळीस किमी बारा किमी चारशे साठ मीटर मोटारने आणि सहाशे चाळीस मीटर पायी. आता ह्याचा आपण किलोमीटरचा मीटरमध्ये रूपांतर करून घेतलेला आहे. बेचाळीस पॉईंट तीनशे पासष्ट, बारा पॉईंट चारशे साठ आणि शून्य पॉईंट सहाशे चाळीस हे आपण काय केलेलं आहे, त्याची मांडणी मीटरमध्ये करून घेतलेली आहे. आता पहा, ह्याची आपल्याला काय करायचं आहे, शाब्दिक उदाहरणाची बेरीज आपल्याला करायची आहे. आता बेरीज करताना पहा, पहिली संख्या आपल्याला लिहायची आहे बेचाळीस दशांश तीनशे पासष्ट, त्यानंतर बारा दशांश चारशे साठ आणि तिसरी संख्या आहे आपली शून्य दशांश सहाशे चाळीस. बरोबर. आता पहा, बेरीज आपल्याला करायचं आहे. पाच अधिक शून्य शून्य पाच, सहा आणि सहा बारा, बारा आणि चार सोळा, सोळाशे सहा, हातचा एक, सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि एक चार, तेरा आणि एक चौदा, चौदाशे चार, हातचा एक, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच, चार आणि एक पाच, म्हणजे एकूण काय करावं लागणार आहे अनिताला? एकूण अविनाशला पंचावन्न दशांश चारशे पासष्ट मीटर प्रवास हा केलेला आहे. त्यानंतर अजून एक उदाहरण पाहूया शेवटचं आपण शाब्दिक, की अनिता कारने ताशी शहाऐंशी पॉईंट सहा किमी वेगाने प्रवास करत होती. रस्त्यावर कारची वेग मर्यादा ताशी पंचावन्न किमी अशी सूचना होती, तर तिने गाडीचा वेग कितीने कमी केल्यास वाहतुकीच्या नियमाचं पालन होईल? तर पहा, इथं किलोमीटरचं पुन्हा आपण किलोमीटर ह्याच्यामध्ये रूपांतर केलेलं आहे. पंच्याऐंशी दशांश सहा किमी कारनं केलेलं आहे, पंचावन्न हे सूचनेचं पालन केल्यामुळे ह्याचं रूपांतर आपण केलेलं आहे. आता ह्याचे आपण काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करताना काय करायचं आहे, पहिली संख्या पंच्याऐंशी दशांश सहा आणि पंचावन्न दशांश शून्य. आता वजाबाकी करताना पहा, सहातून शून्य गेले सहा आले, त्यानंतर पाचातून पाच गेले शून्य आणि आठातून पाच गेले तीन. याचा अर्थ तीस दशांश सहा हे आपण काय केलेलं आहे, अनिताने किमी ताशीचा वेग ठेवला तर वाहतुकीच्या नियमाचं पालन होणार आहे. समजलं सगळ्यांना? तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, तर बेरीज आणि वजाबाकी दशांश अपूर्णांकाचं सराव संच चौदा हे पूर्णपणे सोडवायचं आहे. तर चला आपण, तर मुलांनो आज आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी आणि त्याचबरोबर शैक्षणिक साहित्यानुसार दशांश अपूर्णांकांची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक यांची आपण स्थानिक किंमत पाहिलेली आहे. त्यानुसार आज आपण काय करणार आहोत, राहिलेला सराव संच चौदा मधील जी शाब्दिक गणित आणि दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी ह्यातील जे काही गणित राहिलेले आहेत ते तुम्ही उद्या सोडवून आणायची आहेत. हे तुम्हाला काय असणार आहे, स्वाध्याय असणार आहे. आणि एक गणिताचा उपक्रम म्हणून तुम्ही तुमचा जो आठवडी बाजार असतो की नाही, त्या आठवडी बाजारामध्ये आपल्या आई वडिलांसोबत बाजारात जायचं आणि कापडी पिशवी बरोबर तुम्ही काय काय आई आपल्या किंवा वडिलांनी काय काय साहित्य खरेदी केलेली आहे त्याची नोंद तुम्ही वहीमध्ये करून घ्यायची आहे. मग त्याचं किलोमीटरचं किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये, ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये तुम्ही काय करायचं त्याचं रूपांतर करायचं आहे. म्हणजे आज आपण जे काही गणित शिकलो ते आपण दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याचा वापरही करायचं आहे. सर्व सर्वांना समजलं? धन्यवाद.